संजय राऊतांना सिल्वर ओकच्या तुंडतुण्यावर मान डोलावणे एवढेच जमतं फ्लॉप ठरलेल्या तमाशात लोकांचे आकर्षण टिकवून राहावे यासाठी सवंग विधान करणे एवढाच त्यांचा उद्योग सिल्वर ओकच्या काकांना जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथ हो एकना शिंदे यांनी करून दाखवले आणि मराठा समाजाला न्याय दिला त्यामुळे राऊतांना जळफळा होत असावा संजय डाऊट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना सोम म्हणतात पण महाविकास आघाडीच्या तमाशातला सगळ्यात मोठा सोंगाड्या म्हणजे संजय डाऊट ओकच्या तुणतुण्याच्या तालावरती नाचणं आणि मान डोलावणं एवढंच काय ते डाऊटांना जमत ओ एखादा बंद पडत चाललेल्या तमाशामध्ये लोकांचं आकर्षण टिकून राहावं यासाठी वेडेवाकडे हातवारे चित्रविचित्र हावभाव आणि द्वयर्थी विनोद करणारा एखादा सोंगाड्या असावा तीच काय ती गत डाऊटांची झालेली आहे रोज उठायचं काहीतरी सवंग विधानं करायची आणि चर्चेत राहायचं एवढच त्यांना जमत आज तर बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना हिरो म्हणलंय मराठा समाजाच्या अनेक वर्ष खितपत पडलेल्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका ही एकनाथजी साहेबांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण समाज हा मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे परंतु मराठा समाजाच्या जीवावर सत्तेची पोळी भाजून घेणाऱ्या सिल्वर ओकच्या काकांना इतकी वर्ष सत्तेत राहून जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी करून या दाखवलं याच्यामुळं डाऊटांचा जळफळाट होत असावा एवढाच जळफळाट होत असेल तर डाऊट बर्नाल लगाव जलन भगावं पण महाराष्ट्र इथून पुढं एकनाथजी शिंदे साहेबांना साथ देणार आहे